अभिषेक गिलने पाकला हरवले, भारताला फायनलमध्ये पोहोचवले आणि पाकिस्तानला फायनलच्या बाहेर पाठवले. तर पॉईंट टेबलमध्ये सध्या नंबर 1 कोण आहे, कोणाचे चान्सेस आहेत फायनलमध्ये जाण्याचे, पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल भारताने पाकिस्तानचा पराभव केला. अभिषेक शर्मा, शुभमन गिल यांनी शानदार खेळी केली आणि भारताने पाकिस्तानचा पराभव केलेला आहे आणि भारताचे नेट रेट ही शानदार झालेलं आहे. 9 चेंडू राखून भारताने पाकिस्तानचा पराभव केलेला आहे. पाकिस्तानने 174 धावांचे लक्ष्य भारताला दिले होते. 9 चेंडू राखून भारताने ते रन रेट चेस केले आणि पॉईंट टेबलमध्ये नंबर 1 वर पोझिशनवर भारत सध्या स्थित आहे. तर पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण पाहूयात. तर पॉईंट टेबलमध्ये सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे भारत. भारताने एका सामन्यापैकी एक सामना जिंकलेला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत आणि त्यांचे नेट रेट 0.689 प्लसमध्ये आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे बांगलादेश. तर भारताला फायनलमध्ये जाण्यासाठी त्यांचे अजून 2 सामने शिल्लक आहेत, बांगलादेश विरुद्ध एक आणि श्रीलंका विरुद्ध एक. तर फायनलमध्ये भारताला पोहोचायचे असेल तर भारताला फक्त त्या 2 सामन्यापैकी एक सामना जिंकायचा आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे बांगलादेश. बांगलादेशचंही एक सामना झाला आहे. एका सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांचे नेट रेट आहे 0.121 प्लसमध्ये आहे. तर बांगलादेशलाही अजून फायनलमध्ये पोहोचायचे असेल, पाकिस्तान आणि भारत यांच्यासोबत त्यांचे सामने शिल्लक आहे, तर त्यांना एक सामना तर जिंकायचा आहे फायनलमध्ये पोहोचण्यासाठी. तर तिसऱ्या क्रमांकावरती श्रीलंका. श्रीलंकाचा बांगलादेशकडून पराभव झाला आहे. साखळी फेरीत श्रीलंका सर्व सामने जिंकली होती, परंतु सुपर फोरमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांची रन रेट मायनसमध्ये आहे. तर श्रीलंकाला जर फायनलमध्ये पोहोचायचे असेल तर त्यांचे 2 सामने शिल्लक आहे, एक भारताविरुद्ध आणि एक पाकिस्तानविरुद्ध. तर त्यांना ते दोन्ही सामने जिंकायचे आहेत तरच श्रीलंका फायनलमध्ये पोहोचू शकते. आणि चौथ्या क्रमांकावरती आहे पाकिस्तान. पाकिस्तानचा एका सामन्यामध्ये एक पराभव झालेला आहे आणि त्यांची नेट रेट मायनसमध्ये आहे. तर पाकिस्तानला जर फायनलमध्ये पोहोचायचे असेल तर मोठ्या फरकाने त्यांना श्रीलंका आणि बांगलादेशसोबत त्यांचे जे सामने आहेत ते सामने त्यांना जिंकायचे आहेत. तर असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते 2 संघ फायनलमध्ये प्रवेश करतील आणि कोणता संघ आशिया कपवर आपला कब्जा करेल? भारत आशिया कप यावर्षी उंचावेल का? त्यांचे चान्सेस जास्त दिसत आहेत. आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.